विद्यार्थी मित्रांनो, smart academy या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, आज आपण बघणार मराठीचे 50 प्रश्नांचा सराव. पेडागॉजी, मराठी पेडागॉजीचे 50 प्रश्न आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. थोडी इझी लेवल आहे, पण तुम्हाला त्या इझी लेवलमधून आपण हार्ड लेवलकडे जाणार आहोत. दररोज आपला व्हिडिओ अपलोड होईल. दररोज 50 प्रश्न आपण घेऊन येणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? भाषा शिक्षणातील संप्रेषणात्मक दृष्टिकोन याचा मुख्य उद्देश कोणता आहे? बघा, ऑप्शन आहेत व्याकरण पाठांतर, शुद्ध लेखनावर भर, अर्थपूर्ण संवाद साधणे आणि शब्दसंग्रह वाढवणे. बघा, संप्रेषणात्मक दृष्टिकोन याचा काय आहे? अर्थपूर्ण संवाद साधला जातो. संप्रेषणात्मक दृष्टिकोनमध्ये काय येतं तर अर्थपूर्ण संवाद. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. मातृभाषेच्या माध्यमातून शिक्षण दिल्यास खालीलपैकी कोणता परिणाम सर्वात योग्य ठरतो? पाठांतर वाढते, संकल्पना स्पष्ट होतात, लेखन कौशल्य कमी होते, व्याकरण चूक वाढते. तर आपल्याला नेहमी पॉझिटिव्हच ऑप्शन चूज करायचा असतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा, संकल्पना स्पष्ट होतात. पाठांतर हे काय आहे? रटना, पाठांतर असे जर शब्द आले तर ते निगेटिव्ह असतात. चला, पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे बघा, चार भाषा कौशल्यामध्ये योग्य क्रम विचारला आहे. बघा, तुम्हाला योग्य क्रम परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर पहिल्यांदा योग्य क्रम काय आहे ते LSRW आपण म्हणतो, ऐकणे, बोलणे आणि वाचन आणि लेखन. हा काय आहे या चार कौशल्याचा क्रम आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. बालकांच्या भाषिक चुका या कशा मांडल्या पाहिजेत? शिक्षेस पात्र, दुर्लक्षित, भाषा शिक्षणाचा टप्पा, अज्ञानाचे लक्षण. तर भाषा चुकांमधून आपण शिकतो, म्हणून त्यामुळे भाषा शिक्षणाचा टप्पा हे काय म्हणलं पाहिजे, भाषा शिक्षणाचा एक टप्पाच असतो. आपण चुकतो म्हणजे ते भाषा शिकण्याचा एक टप्पाच असतो ना. त्यामुळे त्याला काय बालक काय करतो तर चुकांमधून शिकत असतो. ऑप्शन क्रमांक सी ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा. चला, पाचवा प्रश्न बघूया. ब्लूमच्या वर्गीकरणात विश्लेषण ही पातळी कोणत्या स्तरावर येते? बघा, ब्लूमच्या वर्गीकरणात विश्लेषण पातळी कोणत्या स्तरावर येते असे विचारले. ज्ञान, समज, अनुप्रयोग आणि उच्च संज्ञानात्मक स्तर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उच्च संज्ञानात्मक स्तर. चला, पुढचा प्रश्न बघूया. सहावा प्रश्न आहे, वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी योग्य पद्धत कोणती? वाचन कौशल्य विकसित करायचे तर त्यासाठी योग्य पद्धत कोणती आहे त्यांनी विचारलं आहे. मोठ्याने वाचन, मौन वाचन, यांत्रिक वाचन आणि पाठांतर. तर कुठला आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा, मौन वाचन. मौन वाचन केल्याने बघा समज वाढते, आपल्याला अर्थपूर्ण शब्द मिळतात, म्हणजे आपल्याला त्या वाक्यात जे वाचतोय त्याचा अर्थ जास्त समजतो. मोठ्यानं वाचले तर नुसतं मोठ्यानं वाचून काही काही डोक्यात त्याचा अर्थ नुसतं आपण बडबड करत जातो, पण ते आपल्याला समजत नाही. मौन वाचन आपण समजून घेऊन अर्थपूर्ण वाचन करत असतो, त्यामुळं वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी कुठलं कौशल्य, वाचन कौशल्य चांगलं आहे तर मौन कौशल्य, मौन वाचन. बघा, सातवा प्रश्न काय आहे बघा, भाषा अध्यापनात साहित्य वापरण्याचा मुख्य फायदा कोणता? बघा, भाषा अध्यापनात साहित्य वापरण्याचा मुख्य फायदा कोणता आहे? वेळ जातो, मनोरंजन होते, भाषिक संवेदना विकसित होतात आणि व्याकरण शिकता येते. तर बघा, अध्यापन साहित्य वापरतो तेव्हा काय होतं तर भाषिक संवेदना विकसित होत असतात. म्हणजे साहित्य आपल्या म्हणजे ते मृत आपल्यासमोर साहित्य, त्याच्यामुळे आपल्या काय होतात, संवेदना विकसित होतात, आपले भाव त्याबद्दल सगळं विकसित होत असतं. त्यामुळं काय साहित्याचा वापर हा खूप महत्त्वाचा आहे. एक टचअप एक निर्माण होतो मुलांमध्ये आणि त्या साहित्यामध्ये एक मनोरंजक वातावरण त्यामध्ये शिकत असतो आपण. रचनात्मक दृष्टिकोनानुसार विद्यार्थी कसे शिकतात? बघा, शिक्षक सांगतो तसे, पाठांतर करून, स्वतः अनुभवातून, फक्त पुस्तकातून. तर ते रचनावादी दृष्टिकोन आला. रचनावादी म्हटलं की तो त्या प्रश्नाचं उत्तर काय, स्वतः अनुभवातून शिकतो. रचनावाद म्हणजेच काय तर स्वतः अनुभवातून शिकणे. ऑप्शन क्रमांक सी ह्या प्रश्नाचं बघा योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया, नववा. मूल्यमापनाचा सतत व सर्वकष उद्देश कोणता? सतत आणि सर्वकष CCE याचा उद्देश काय असतो बघा, गुण देणे, नापास करणे, प्रगती मोजणे आणि परीक्षा घेणे. तर आता CCE म्हणजे काय, सर्वकष. आपण जेव्हा शिकवत असतो, पाठ घेत असतो, जी टीचिंग करत असतो, तेव्हा आपण जे मूल्यमापन करतो त्याला काय म्हणायचं, CC. सर्व सतत आणि सर्वकष, सतत चालू असतं मूल्यमापन, त्याला काय येतं तर प्रगती मोजतो आपण तेव्हा मुलांची प्रगती कशी झाली आहे, मुला कुठपर्यंत विकसित झालेले आहेत, कुणाचं काय चुकतंय, म्हणजे त्यामधून आपण त्या पद्धतीने आपण शिकवण्याचा प्रयत्न रिमेडियल टीचिंग त्यामध्ये देत असतो. त्यातून काय सतत आणि सर्वकष मूल्यमापनमध्ये. चला पुढचा प्रश्न बघा, दहावा, NEP 2020नुसार भाषा शिक्षणात कशावर भर दिला? बघा, NEPमध्ये कशावर भर दिला आहे तर इंग्रजी माध्यम, मातृभाषा, स्थानिक भाषा, फक्त हिंदी आणि फक्त संस्कृत. बघा, फक्तवाले शब्द कधीच ऑप्शन आपला आन्सर असू शकत नाहीत, कारण ते निगेटिव्ह शब्द आहेत. इंग्रजी माध्यमाला तर नाही, मातृभाषेला त्यांनी स्थान दिलं आहे. कशाला? NEPने मातृभाषा आणि स्थानिक भाषेला त्यांनी स्थान दिलेलं आहे. बघा 11वा प्रश्न काय, लेखन कौशल्य विकसित करताना पूर्व लेखन टप्पा महत्त्वाचा का असतो? शुद्ध लेखनासाठी, कल्पना संघटनेसाठी, हस्ताक्षर सुधारण्यासाठी आणि व्याकरण दुरुस्तीसाठी. तर लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी पूर्वलेखन टप्पा काय महत्त्वाचा असतो तर कल्पना संघटनेशी. बघा, लेखन कौशल्य आपल्याला कल्पनाशी जोडलेलं असतं. लेखन आपण कल्पना करतो आणि ते आपले विचार आपण लेखन कौशल्यामध्ये मांडत असतो. चला पुढचा प्रश्न बघा, बहुभाषिक वर्गात अध्यापन करताना शिक्षकाची भूमिका कोणती असावी? एकाच भाषेचा आग्रह, भाषिक विविधतेचा स्वीकार, फक्त पाठ्यपुस्तकावर भर, भाषिक चुका दंडनीय मानणे. एकाच भाषेचा आग्रह करायचा का? नाही, बहुभाषिक वर्ग आहे ना, एका भाषेचा आग्रह का करायचा? भाषिक विविधतेचा स्वीकार. बघा ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. फक्त पाठ्यपुस्तक नाही येणार, भाषिक चुका दंडनीय दंड द्यायचा नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर आहे. बघा चला 13वा प्रश्न काय बघा, व्याकरण अध्यापनासाठी आगमन पद्धत म्हणजे काय? आगमन पद्धत म्हणजे काय? व्याकरण अध्यापनात आपण काय करतो तर नियम आधी सांगणे, उदाहरणावरून नियम काढणे, पाठांतरावर भर आणि चाचणी घेणे. बघा व्याकरण अध्यापनात आपण काय करतो तर नियम आधी सांगतो. बघा नियम आधी सांगतो. ऑप्शन क्रमांक ए ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ऐकण्याच्या कौशल्यासाठी खालीलपैकी कोणती कृती उपयुक्त आहे? निबंधलेखन, कथा ऐकवणे, मौन वाचन आणि व्याकरण सराव. ऐकण्याच्या कौशल्यासाठी कोणती कृती? ऐकणं आपलं कधी डेव्हलप होणार आहे का? निबंध लेखन करून होणार आहे का? नाही. कथा ऐकवणे, मौन वाचनानं होणार आहे का? व्याकरण सराव नाही. तर कथा ऐकल्यानं आपलं काय होणार आहे? ऐकण्याच्या कौशल्यामध्ये जास्त भर पडणार आहे. चला 15वा प्रश्न काय आहे? बोलण्याचे कौशल्य विकसित करण्यासाठी कोणती पद्धत प्रभावी आहे? बोलण्याचं कौशल्य प्रश्नोत्तर पद्धत, भाषांतर पद्धत, व्याख्यान पद्धत आणि लेखन पद्धत. बोलण्याचं कौशल्य कधी विकसित होणार आहे तर प्रश्नोत्तर बघा पद्धत. प्रश्न आपण त्यांना बोलण्यासाठी उत्साहित करणार आहे. प्रश्न उत्तर विचारलं तर तो सुद्धा मुलगा आपल्याला रिस्पॉन्स देणार आहे. त्यामुळे आपलं बोलण्याचं कौशल्य काय होणार आहे? विकसित होणार आहे. भाषांतर करून होणार आहे का? नाही, तो स्वतःपुरता हे होईल ना, त्यामुळे बोलण्याचं कौशल्य नाही, व्याख्यान पण नाही आणि लेखन हे नाही येणार. बघा प्रश्नोत्तर पद्धत बघा, प्रश्न विचारला तर ते तुम्हाला रिस्पॉन्स देणार आहे, त्यामुळे जास्त कौशल्य काय होणार आहे? बोलण्याला मुलांना प्रोत्साहित करणार आहे तुम्ही त्या त्या प्रश्नोत्तराद्वारे, त्यामुळे काय होणार आहे? बोलण्याचं कौशल्य काय होणार आहे? विकसित होणार आहे. 16वा प्रश्न बघा, समावेशक शिक्षणात भाषा अध्यापन कसे असावे? बघा समावेशक शिक्षणात भाषा अध्यापन कसं असायचं? सर्वांसाठी एकसारखे, केवळ हुशार विद्यार्थ्यांसाठी, विविध गरजानुसार, फक्त लेखनावर. बघा समावेशी शिक्षण म्हणजे सर्व प्रकारची मुलं त्यामध्ये येतात, त्यामुळं कसं पाहिजे आपलं शिक्षण? विविध गरजानुसार, जशी मुलाची गरज आहे त्या पद्धतीने तुम्ही अध्यापन केलं पाहिजे. बघा चला पुढचा प्रश्न बघा, 17वा प्रश्न बघ, ICT साधनांचा वापर भाषा अध्यापनात वापर केल्यास काय लाभ होतो? बघा, ICT साधनाचा वापर आपण भाषा अध्यापनात जर केला तर काय लाभ होतो विचारलं आहे. शिक्षकावर भार वाढतो, विद्यार्थ्याचा सहभाग वाढतो, वेळ वाया जातो, फक्त मनोरंजन होते. तर काय होतं, विद्यार्थ्याचा सहभाग वाढतो. बघ, ICT साधनात त्या मुलं ते आनंदाने शिकण्यात प्रोत्साहित. ICTचा जर जास्त वापर केला तर काय करायचं, त्या साधनांचा जर आपण वापर केला तर मग मुलांना एक आनंद, वेगळं नवीन नाविन्य त्यामध्ये शिकण्यामध्ये, रटाळसारखं रटाळ शिकवणं होत नाही. त्यामुळं ICT साधनांचा वापर अध्यापनात खूप महत्त्वाचा असतो. 18वा बघा, निदानात्मक चाचणीचा मुख्य उद्देश कोणता? बघा, निदानात्मक अंतिम निकाल, तुलना करणे, अडचणी शोधणे आणि गुणपत्रिका. निदानात्मक चाचणी, ह्याच्यामध्ये निदानात्मक चाचणी केल्यामुळे काय होतं, त्याचा मुख्य उद्देश काय असतो तर अडचणी शोधायच्या, अडचणी, मुलांच्या अडचणी काय, निदानात्मक चाचणी घेतली तर त्यामध्ये अडचणी काय आहेत आणि त्यावरून त्याच्यावर रेमेडियल टीचिंग आपण देत असतो. चला पुढचा प्रश्न बघा, रेमेडियल टीचिंग कधी आवश्यक असते? सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यावर, शिकण्यात अडचण असताना, वर्षाच्या शेवटी, फक्त परीक्षेसाठी. बघा, ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शिकण्यात अडचण असताना. बघा, शिकण्यात एखाद्या विद्यार्थ्याला अडचण आली, कुठं प्रॉब्लेम आला तर आपण काय करतो, रेमेडियल टीचिंग देतो. त्यासाठी वेगळं अध्यापन आपण त्यासाठी वेगळी पद्धत वापरतो किंवा एका प्रकारचं त्याच्यासाठी शिकण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करत असतो, त्याला रेमेडियल टीचिंग म्हणायचं. बघा, चला 20वा प्रश्न बघा काय, काव्य अध्यापनात भाववाचन का आवश्यक असते? काव्य वाचनात गुण वाढवण्यासाठी, लय समजण्यासाठी, पाठांतरासाठी आणि शुद्ध लेखनासाठी. तर कशासाठी काव्य भाववाचनात भाववाचन का आवश्यक असतं तर लय समजण्यासाठी. कशासाठी? लय समजण्यासाठी. चला पुढचा प्रश्न बघा, गद्य अध्यापनात आशय समजण्यासाठी कोणती कृती उपयुक्त आहे? बघा, गद्य अध्यापन शब्दार्थ लेखन, मौन वाचन, पाठांतर आणि व्याकरण सराव. गद्य अध्यापनात आशय समजण्यासाठी काय महत्त्वाचं असतं तर मौन वाचन महत्त्वाचं असतं. चला पुढचा प्रश्न बघा, बालकेंद्रित अध्यापनाचे वैशिष्ट्य काय? शिक्षक सक्रिय, विद्यार्थी सक्रिय, पाठ्यपुस्तक केंद्रित आणि परीक्षा केंद्रित. तर बालकेंद्रित अध्यापनामध्ये कोण सक्रिय असतं तर विद्यार्थी सक्रिय असतात. ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा 23वा प्रश्न बघा, RTE कायद्यानुसार शिक्षणाचा अधिकार वय कोणते? RTE कायदा काय सांगतो तुम्हाला? 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना मोफत शिक्षण द्यायचं. कसं? मोफत शिक्षण द्यायचं. कसं? मोफत, 6 ते 14 वर्ष वयोगटात. चला पुढचा प्रश्न बघा, भाषा शिकताना संदर्भाधारित शब्दसंग्रह का महत्त्वाचा असतो? पाठांतरासाठी, अर्थपूर्ण वापरासाठी, परीक्षेसाठी आणि शुद्ध लेखनासाठी. कशासाठी? अर्थपूर्ण वापरासाठी. भाषा शिकताना कशाचा शब्दसंग्रह कशासाठी महत्त्वाचा असतो तर अर्थपूर्ण वापरासाठी. बघा, व्हिडिओ आवडत असेल तर काय करायचं आहे, लाईक करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल सिम्पल क्वेश्चन आहेत, पण आपण जेव्हा सिम्पल क्वेश्चनमधून हार्ड क्वेश्चनकडे जातो तेव्हा आपल्याला हार्ड क्वेश्चनसुद्धा सिम्पल वाटायला लागतात, कारण सोप्याकडून कठीणाकडे जायचं. सोप्या सोप्या जर कन्सेप्ट समजल्या तर तुम्हाला अवघड प्रश्न सोडवायला काहीच अडचण येणार नाही. बघा, लेखन मूल्यमापन करताना काय पाहिले जाते? फक्त लांबी, फक्त हस्ताक्षर, आशय, रचना व भाषा, फक्त गुण. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आशय, रचना आणि भाषा हे सगळं कशामध्ये पाहिलं जातं लेखन मूल्यमापन करताना. चला 26वा प्रश्न बघा. ब्लूम वर्गीकरणातील मूल्यमापन पातळी काय दर्शवते? माहिती आठवणे, तुलना व निर्णय, उदाहरण देणे आणि पुनरावृत्ती. ब्लूमची वर्गीकरणातील मूल्यमापन पातळी काय दर्शवते तर तुलना व निर्णय. चला 27वा प्रश्न बघा. भाषा अध्यापनात खेळांचा वापर का करावा? वेळ घालवण्यासाठी, भीती निर्माण करण्यासाठी, नैसर्गिक शिक्षणासाठी आणि नियंत्रेसाठी. खेळांचा वापर कशासाठी करतो आपण? नैसर्गिक शिक्षण व्हावं यासाठी. भाषा अध्यापनात खेळांचा वापर हे नैसर्गिक नॅचरल शिक्षण होण्यासाठी करत असतो. मुलांना भीती निर्माण करायची असते का त्याच्यामध्ये उद्देश? अजिबात नाही. वेळ घालवण्यासाठी असतं का? नाही. तर मुलांचं शिक्षण हे मनोरंजक होण्यासाठी आपण खेळांचा वापर करत असतो किंवा नैसर्गिक नॅचरल पद्धतीने आपण ते मुलं भाषा अध्यापन केलं पाहिजे. चला 28वा प्रश्न बघा. पाठ्ययोजनेत उद्दिष्टे स्पष्ट का असावीत? वेळ वाचवण्यासाठी, अध्यापन दिशा ठरवण्यासाठी, मूल्यमापन टाळण्यासाठी, नियम पाळण्यासाठी. पाठ्ययोजना उद्दिष्टे स्पष्ट का असावीत तर अध्यापन दिशा ठरवण्यासाठी. अध्यापनाची दिशा ठरवण्यासाठी तुमची आधीच पाठ नियोजन करताना काय पाहिजे, तुमची उद्दिष्टे स्पष्ट पाहिजे, त्यातून काय आउटपुट इनपुट देणार तुम्ही. चला पुढचा प्रश्न बघा. सतत मूल्यमापन कोणते साधन उपयुक्त असते? वार्षिक परीक्षा, निरीक्षण, अंतिम चाचणी आणि बोर्ड परीक्षा. सतत मूल्यमापनामध्ये आपण काय करतो तर निरीक्षणा थ्रू सतत मूल्यमापन करत असतो. चला 30वा प्रश्न काय आहे बघा. भाषा शिक्षणात अनुभवाधारित शिक्षण म्हणजे काय? पाठ्यपुस्तक वाचन, प्रत्यक्ष कृतीतून शिकणे, व्याख्यान ऐकणे, प्रश्नपत्रिका सोडवणे. तर भाषा अनुभवाधारित शिक्षण म्हणजेच काय असतं तर प्रत्यक्ष कृतीतून शिकणे. चला पुढचा प्रश्न बघा.
बघा, सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, पुढे क्वेश्चन अधिक महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्याची भाषिक भीती कमी करण्यासाठी शिक्षकाने काय करायचं? भाषिक भीती कमी करायची तर काय करायचं शिक्षकाने? कठोर शिस्त, चुका दाखवणे, प्रोत्साहन देणे आणि दंड देणे. तर काय करायचं? प्रोत्साहन द्यायचं. चला पुढचा प्रश्न बघा. साहित्य निवडताना कोणता घटक महत्त्वाचा असतो? शिक्षकाची आवड, विद्यार्थ्याची पातळी, पुस्तकाची जाडी, भाषा अवजड. बघा, साहित्य आपण निवडताना विद्यार्थ्यांचा विचार आणि विद्यार्थी कुठल्या लेवलचे आहेत. जर पाचवीचा वर्ग असेल तर तुम्ही पहिलीचं साहित्य निवडून चालणार नाही ना, किंवा नववी दहावीचं साहित्य निवडून नाही चालणार. त्यामुळं विद्यार्थ्याची पातळी, विद्यार्थी कुठल्या लेवलचा आहे, किती वर्षाचा आहे, सगळं काय बघितलं जातं साहित्य निवडताना. विद्यार्थ्याची पातळी खूप महत्त्वाची असते. बघा 33वा प्रश्न बघा. भाषा अध्यापनात समूह कार्य का उपयुक्त आहे? बघा, समूह कार्य का उपयुक्त असतं? गोंधळ वाढतो, परस्पर शिक्षण होते, वेळ वाया जातो आणि शिस्त बिघडते. तर काय होतं? परस्पर शिक्षण होते म्हणजे त्या मुलांमध्ये एक फ्रेंडशिप निर्माण होते, एक संवाद साधतो. त्यामुळे ते मुलं काय होतात, एक समाजात मिक्स होण्यासाठी त्यांना एक आधार मिळतो किंवा भाषा अध्यापनात हे खूप महत्त्वाचं असतं भाषा शिकत असताना. बघा पुढचा प्रश्न काय बघा. श्रवण चाचणीमध्ये कोणते घटक महत्त्वाचे असतात? लांबी, स्पष्टता, हस्ताक्षर आणि व्याकरण. तर श्रवण चाचणीमध्ये स्पष्टता महत्त्वाची. बघा, आपल्याला श्रवण करायचं तर स्पष्ट उच्चार, स्पष्ट म्हणजे स्पष्टता असेल तरच ते श्रवण जास्त प्रभावी ठरू शकतं. चला पुढचा प्रश्न बघा. भाषा अध्यापनात स्थानिक संदर्भ वापरण्याचा फायदा काय आहे? बघा, स्थानिक संदर्भ वापरण्याचा गोंधळ, परकेपणा, समज सुलभ होते आणि वेळ वाढतो. तर काय होतं? समज सुलभ होते, त्यामुळे स्थानिक संदर्भ वापरण्याचा खूप फायदा आहे. 36वा प्रश्न बघा. विद्यार्थ्याच्या चुका दुरुस्त करताना काय योग्य आहे? लगेच दुरुस्ती, सर्वांसमोर टीका, योग्य वेळी मार्गदर्शन आणि दुर्लक्ष. चुका दुरुस्त करताना काय करायचं? योग्य वेळी मार्गदर्शन केलं पाहिजे. लगेच दुरुस्त करायचे का नाही, सर्वांसमोर टीका करायची का नाही, तर दुर्लक्ष करायचं का नाही. योग्य वेळी मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. भाषा शिक्षणात प्रेरणा का महत्त्वाची असते? गुणांसाठी, शिकण्याची इच्छा वाढवण्यासाठी, नियंत्रणासाठी आणि परीक्षा भीतीसाठी. शिकण्याची इच्छा वाढवण्यासाठी. बघा, हेच तुम्हाला सिंपल आणि इझी आणि खूप लेंदी प्रश्न वाटत नाहीत, पण बघा हेच प्रश्न असे तुम्हाला फिरवून आणि लेंदी करून विचारलेले असतात. त्यामुळं ह्या कन्सेप्ट क्लिअर असणं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा, असेच प्रश्न असतात, काहीच अवघड नसतं, फक्त ते तुम्हाला फिरवून आणि जास्त लेंदी बनवलेले असतात. उगाच ही शॉर्टमध्येच असतात, पण त्यामुळं तुम्हाला ते समजत नाहीत. त्यामुळं तुम्ही काय करायचं, आधी शॉर्ट करून मोठ्याकडे जावा. बघा तुम्हाला कसे प्रश्न सुटतात लगेच.
38वा प्रश्न बघा, लेखनात पुनर्लेखन टप्पा का आवश्यक असतो? वेळ वाढवण्यासाठी, चुका सुधारण्यासाठी, नवे शब्द शिकण्यासाठी, गुण कमी करण्यासाठी. तर काय पुनर्लेखन टप्पा कशासाठी आवश्यक असतो? तर नवे शब्द शिकण्यासाठी. चला पुढचा प्रश्न बघा, भाषा शिक्षकाचा आदर्श गुण कोणता? कठोरता, तटस्थता, संवेदनशीलता आणि अलिप्तता. तर या प्रश्न आदर्श गुण कोणता असतो? तर संवेदनशील पाहिजे शिक्षक. शिक्षक कसा पाहिजे? संवेदनशील पाहिजे. 40वा प्रश्न बघा, शब्दसंग्रह वाढीसाठी कोणती कृती उपयुक्त आहे? शब्दकोश वापर, पाठांतर, परीक्षा भय, लेखन टाळणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शब्दकोश वापर. भाषा अध्यापनात माध्यमे वापरण्याचा उद्देश: वेळ घालवणे, शिकणे प्रभावी करणे, गोंधळ वाढवणे, शिक्षक विश्रांती. तर शिकणे प्रभावी करणे याचा उद्देश असतो. 42वा प्रश्न, विद्यार्थ्याच्या प्रतिसादावर आधारित अध्यापन म्हणजे काय? तर प्रतिसाद मिळाला तर अध्यापन कसं होतं? तर लवचिक होतं. बघा कसं होतं? लवचिक अध्यापन होत असतं. 43वा बघा, भाषा शिक्षणात स्व अभ्यास का महत्त्वाचा असतो? शिक्षकाची गरज कमी, आत्मनिर्भरता वाढते, नियंत्रण वाढते, परीक्षा सोपी होते. तर आत्मनिर्भरता वाढते. पुढचा प्रश्न बघा, कथाकथन पद्धतीचा मुख्य लाभ काय आहे? वेळ वाया, कल्पनाशक्ती विकास, गोंधळ आणि पाठांतर. तर काय होतं कथाकथनमुळं? कल्पनाशक्तीचा विकास होत असतो. बघा पुढचा प्रश्न, भाषा अध्यापनात समीक्षात्मक विचार कसा विकसित होतो? पाठांतराने, प्रश्न विचारण्याने, शांततेने, नियम पाठ करून. तर कशाने होतो? तर भाषेशी समीक्षात्मक विचार प्रश्न विचारण्याने. चला पुढचा प्रश्न बघू. विद्यार्थ्याची प्रगती मोजण्यासाठी सर्वात योग्य साधन कोणतं? तर सतत निरीक्षण हे विद्यार्थ्याची प्रगती मोजण्यासाठी योग्य साधन आहे. भाषा अध्यापनात सहशालेय उपक्रम का उपयुक्त आहेत? भाषेचा वापर प्रत्यक्ष करण्यासाठी सहशालेय उपक्रम हे काय आहेत? उपयुक्त आहेत. 48वा प्रश्न बघा, भाषा शिक्षकाने मूल्यमापन करताना काय टाळावे? पक्षपात टाळावा. चला पुढचा प्रश्न बघू. भाषा अध्यापनात अभिप्राय देण्याचा उद्देश काय आहे? अभिप्राय कशासाठी देतो? तर प्रगती आणि मार्गदर्शन त्यामुळे होते. अभिप्राय दिला तर मुलांमध्ये एक प्रोत्साहन आणि उत्साह तयार होत असतो. अशा पद्धत बघा काय होतं, प्रगती आणि मार्गदर्शन होतं, मुलांमध्ये उत्साह होतो, त्यांना प्रोत्साहन मिळतं. पुढचा अभिप्राय दिला आपण बघा, लहान मुलांना जर आपण छान म्हणलं, व्हेरी गुड म्हणलं किंवा एखादा स्टार दिला, 2 स्टार दिले तर ते आनंदी होतात आणि मला स्टार असं सांगत फिरतात ना. त्यामुळे अभिप्राय दिला तर त्यामध्ये काय होतं, आपण मग त्यांची प्रगतीच होत असते, त्यांना एक मोटिवेट त्या पद्धतीने आपण करत असतो. चला पुढचा प्रश्न बघा, CTET दृष्टीने भाषा अध्यापनात अंतिम हेतू काय असतो? CTET दृष्टीने भाषा अध्यापनाचा काय हेतू असतो तर प्रभावी संप्रेषण मिळतं. काय होतं? प्रभावी संप्रेषण. चला बघा, आपण आज अशा पद्धतीने 50 प्रश्न बघितलेले आहेत. बघा, सिंपल होते, छान होते प्रश्न आणि लेंदी जास्त नव्हते. लेंदी का नव्हते आणले तर आपण सोप्याकडून कठीणाकडे जाणार आहेत. पुढचा व्हिडिओ आपला ह्याच्यापेक्षा जास्त थोडा कठीण असेल, म्हणजे तुम्हाला काय होणार आहे, स्टेप बाय स्टेप तुम्ही कठीण प्रश्न कसे सोडवायचे याकडे जाणार आहे. आणि तुम्हाला छोटे छोटे कन्सेप्ट जर क्लिअर झाल्या तर मोठे प्रश्न सोडवण्यासाठी काहीच अवघड होणार नाही. त्यामुळे आपण हे सिंपल प्रश्न आज आणलेले आहेत. पुढचं हळूहळू आपण ही स्टेप परीक्षेपर्यंत आपण घेणार आहोत, त्यामुळे काही काळजी करायची नाही. त्यामुळं असेच प्रश्न PYQ सर्व आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, जास्तीत जास्त शेअर करायचा आणि लाईक सर्वांनी करायचं आहे. बघा, लाईक केलं तर जास्त आम्हाला पुढचे प्रश्न आणण्यासाठी मोटिवेशन मिळत असतं. काय करायचं, सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे, कारण फ्रीमध्ये आहे सगळं आणि त्यामुळं तुम्ही काय करायचं, लाईक, तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव झाला तर तुम्हाला तिथं जास्त अडचण येणार नाही किंवा वाचन क्षमता वाढते तुमची, फास्ट स्पीड होतं आणि तुम्हाला प्रश्न सोडवण्याची सवयसुद्धा लागून जाते. त्यामुळं काय करायचं, व्हिडिओ जर चॅनलवर तुम्ही कोण नवीन असाल तर काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. चला तर आपण आज इथेच थांबू. धन्यवाद.